हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गेल्या रविवारचा, म्हणजेच 17 तारखेचा. तर हा व्हिडिओ ना थोडा लेटच झाला अपलोड करायला पण. आणि मी हा व्हिडिओ
ना मी एडिटिंग वगैरे केला, व्हॉइस ओव्हर दिला आणि सेव्ह करते, पण म्हणजे डाउनलोड करत आहे, पण हा व्हिडिओ होतच नाही आहे. माहीत नाही काय झालं. अर्धा वट अर्धा होतो आहे, म्हणजे फक्त 3 मिनटाचा व्हिडिओ आहे, थोडा आसपास मागं पुढं आहे. 3 मिनटाचा व्हिडिओ अपलोडच होत नाही, म्हणजे डाउनलोडच होत नाही. अर्धावट होतो आहे आणि मग स्टॉप होतो आहे. काय प्रॉब्लेम झाला तेच माहीत नाही. आत्ता पण मी करत आहे व्हॉइसवर, परत पूर्ण व्हिडिओ मी कट करून सगळं परत मी एडिटिंग करत आहे. तर बघू आता, आता तर मी बोलत आहे तुमच्यासोबत, पण बघू आता व्हिडिओ डाउनलोड होतो आहे की नाही. जर डाउनलोड झाला तर मी अपलोड करेनच, डाउनलोड नाही झाला तर हा व्हिडिओ डिलीट करावा लागणार आहे. असं तर इथं प्रोग्राम होता, बाहेर गेलो होतो. तर सुपारी होती, आमच्या इकडची नवरी आहे, तर सुपारी होती. हे आमच्या बाजूच्या आहेत सगळ्या. आणि इथं मी तर इथं पाऊस खूप होता गेल्या रविवारी, खूप म्हणजे खूप पाऊस होता. एवढ्या पावसामध्ये सुपारी होती. तर दुपारी 2चा टायमिंग दिला होता आणि आम्ही गेलो होतो 3ला, पण सुपारी फोडण्याचा कार्यक्रम झाला 5ला. असा हा गोंधळ. खूप म्हणजे उशीर झाला. मग मला घरी यायला पण उशीर झाला, 6 वाजले घरी, 6 6:30 झाले. आणि खूप छान असा प्रोग्राम झाला. नवरीच्या आईने सर्वांना खूप छान असा म्हणजे पाहुणचार केला, म्हणजे मानपान वगैरे जो असतो तो सर्वांना त्यांनी दिला आणि खूप छान असा प्रोग्राम झाला. तर थोडक्यात मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी, माहिती बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. आणि हे बघू शकता, हे मी इथं उभी आहे मागे. तर साडी घातली होती मी पण, तुम्ही बघितलंच अगोदर. आणि खूप पाऊस होता, एवढ्या पावसामध्ये ना आम्हाला छत्री घेऊन जावं लागलं. तुम्हाला तर माहीतच आहे, आमच्या इथं ना पाऊस पडला का पाणी साचायला वेळ लागत नाही. आणि मग तेवढ्या पाण्यामध्ये छत्री घेऊन आम्हाला <laughs> जावं लागलं. पूर्ण साडी वगैरे भिजली, तरी पण तसं तिथे जाऊन बसावं लागलं. थंडी वाजत होती. मग घरी आले. घरी आल्यावर छोटासा व्हिडिओ शूट केला, जास्त शूट करायला नाही जमला, कारण साडी खूप ओली होती, गार लागत होतं. 6:30 झाले होते आणि तेव्हा अध्याय लावला होता आणि आवराआवरी करायचं होतं, स्वयंपाकाला लागायचं होतं, त्यामुळं जास्त काही व्हिडिओ शूट केले नाही. तरी पण मी स्वयंपाकाचं थोडंसं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथं मी प्रसादासाठी गोडमध्ये केला होता गव्हाच्या पिठाचा शिरा, मस्त असा शिरा केला होता. ह्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. ह्याची रेसिपी तुम्हाला मी देईल. आणि हा शिरा ना असा पण छान लागतो आणि पुरीसोबत किंवा चपातीसोबतही खूप छान लागतो. आणि ह्याला गुरुद्वारामध्ये जो कडा प्रसाद बोलतो ना, तोच हा प्रसाद आहे. तर मी बघा डाळ, भात, भेंडीची भाजी, चपाती असं केला होता.